श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आणि आपल्याला या गुरुवारी एक लवंगाचा उपाय करायचा आहे. मग आपण त्याचबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार, याच दिवशी दत्त जयंती आलेली आहे. तसेच अन्नपूर्णा देवीची देखील जन्मोत्सव आहे, म्हणजे अन्नपूर्णा जयंतीसुद्धा आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार देखील आहे. असे बघा किती सुवर्ण योग जुळून आलेले आहेत आणि तसेच पौर्णिमा देखील आहे. मग आपल्याला या दिवशी दत्त महाराजांची सेवा आहे, अन्नपूर्णा देवीची सेवा करायची आहे. तसेच सत्यनारायण पूजा म्हटल्यानंतर भगवान विष्णूंची सेवा आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार म्हटल्यानंतर माता लक्ष्मी यांची देखील सेवा आहे. बघा, या दिवशी वेळात वेळ काढून आपल्याला सगळ्या सेवा करायच्या आहेत, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये नक्कीच सुख, समाधान, समृद्धी नांदेल आणि आपल्या कुटुंबामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष जे आहेत ते राहणार नाही. मग आता या मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी आपण ज्याप्रमाणे पहिल्या गुरुवारी माता लक्ष्मीचं स्वागत केलं, पूजा केल्या, मग स्वास्तिक काढायचं असेल, उंबरट्याचं हळदीचं लेपन असेल, मग पूजा मांडणी असेल महालक्ष्मी व्रताची, देवपूजा असेल, हे आपलं नित्यनियमाचं चालू ठेवायचं आहे. पण आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येऊन उभा राहतो तो म्हणजे बघा, दत्त जयंतीचा देखील उपवास असतो, पण काही महिलांना असतो तर काही महिलांना नसतो. मग आता या दिवशी आपण उपवास सोडायचा का? तर नाही, दत्त जयंतीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो. मग आता मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत तर सा सायंकाळी सोडलं जातं, मग काय करायचं? बघा, आता मार्गशीर्ष महिन्यातील आपलं गुरुवारचं जे व्रत आहे ते आपलं सगळी पूजा मांडणी तुम्ही सकाळी करा किंवा मग सायंकाळी करा. आपलं ज्याप्रमाणे आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी करतो त्याप्रमाणे आपल्याला गुरुवारची सेवा जी आहे ती करायची आहे. मग सायंकाळी आपण आपल्या घरातील समजा कुटुंबातील बाकी सदस्यांना उपवास नसेल तर आपण स्वयंपाक बनवणार आहोत, मग प्रसाद करायचा आहे आपल्याला, नैवेद्य गोडाचा करायचा आहे. तसेच आपण घरामध्ये जी पोळी भाजी वरण भात जे काही करणार आहोत तो देखील आपल्याला देवीला अगदी ताट भरून नैवेद्य दाखवायचा आहे. मग आता नैवेद्य दाखवायचा, मग आपला उपवास कधी सोडायचा? तर बघा, अगदी तुम्ही स्वयंपाक जो आपण देवीला नैवेद्य दाखवणार आहोत मग ते जरी ताट आपण ठेवलं आणि त्यानंतर आपल्या कुटुंबातील सदस्यांना जेवण वगैरे देताना थोडंसं एका वाटीमध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये बाजूला काढून घ्या, थोडीशी पोळी घ्या, थोडीशी भाजी घेतली तरी चालेल आणि त्या अन्नाचा तुम्ही वास जरी घेतला तरी देखील चालेल, तुमचा उपवास सुटला असं होतं. बघा, अन्नाचा वास घेत नाहीत, पण आता असं म्हणजे योगच असा आला की मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत असतात आपल्याला आणि मग दत्त जयंती पण आहे. मग आता मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत तर नंतर देखील येणार आहे, पण दत्त जयंती वर्षातून समजा एकदाच आहे. मग ज्यांना दत्त जयंती आहे त्यांनी असं करा आणि ज्यांना मार्गशीर्ष महिन्यातीलच गुरुवारचं व्रत आहे त्यांनी सायंकाळी जेवलं तरी देखील चालेल. मग आता बघा आपल्याला सत्यनारायण पूजा, ज्या महिला समजा प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण पूजेची त्यांची सेवा चालू आहे त्यांनी अगदी सायंकाळीच आपल्याला प्रदोष काळामध्ये ही जी पूजा आहे तर ती करायची आहे. आपल्याला बघा सायंकाळी जेव्हा माता लक्ष्मी प्रदोष काळ म्हणजे तिन्ही सांजेचा वेळ, या वेळेमध्ये आपल्याला ही जी पूजा आहे तर ती करायची आहे. मग या वेळेमध्ये पूजा करत असताना आपल्याला देवीची समजा अगोदर आपण मग तुम्ही या पौर्णिमा आहे या दिवशी मग आपल्याला सत्यनारायण पूजा करायची आहे, मग माता लक्ष्मीची पूजा मांडणी तुम्ही सकाळी केली तरी देखील चालेल आणि सायंकाळी प्रदोष काळामध्ये आपल्याला सत्यनारायण पूजा ही करायची आहे. आता तुम्ही म्हणताल तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये समजा अकरा, एकवीस, एकशे आठ असे सत्यनारायण करायचे आहेत, मग हीच पूजा ठेवली तर चालेल का? नाही, कारण की हे आपले पौर्णिमेचे सत्यनारायण पूजा आहे. अगदी तुम्ही चार तारखेपासून नाही पाच तारखेपासून करा, कारण की आपण जे पौर्णिमाला सत्यनारायण करतो ती पूजा दुसऱ्या दिवशी त्याची उत्तर पूजा असते आणि आपण जे समजा हे अकरा, पाच, सात असे सत्यनारायण पूजा करणार आहोत ती पूजा उचलली नाही तरी चालते आणि ती पूजा सकाळी केली तरी देखील चालते आणि जी पौर्णिमेला पूजा करतो ती आपल्याला सायंकाळी प्रदोष काळामध्येच पूजा करायची असते. तर बघा हे तर तुमचं नक्कीच क्लिअर झाले असेल. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपल्याला अकरा लवंगाचा उपाय कशा पद्धतीने करायचा, तर बघा अकरा लवंगाचा उपाय म्हणजे बघा आपल्याला अकरा लवंगा घ्यायच्या आहेत. आपण जिथे गुरुवारच्या महालक्ष्मी व्रताची पूजा मांडली आहे तिथे तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा उपाय करू शकतात. अकरा लवंगा एका डिशमध्ये घ्या, आसन घ्या बसायला, पूजा मांडली तिथे दिवा लावून घ्या. अगदी समजा तुम्ही सकाळी पूजा मांडली मग सायंकाळी उपाय करायला तर दिवा लावून घ्यायचा, अगरबत्ती, धूप, एक लवंग हातात घ्यायची, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. मग ती लवंग जिथं पूजा मांडली तिथं एक समजा परत तिथे एक छोटीशी वाटी ठेवा आणि त्याच्यामध्ये ठेवून द्यायची. अशा अकरा लवंगा हातामध्ये घ्यायच्या, अकरा वेळेस महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं. त्यानंतर या लवंगा अगदी पिवळ्या किंवा लाल वस्त्रामध्ये तुम्ही एक पोटलीप्रमाणे ठेवा किंवा मग तशीच वाटी जरी तुम्ही ठेवली देवघरामध्ये तरी देखील चालेल. हा पूर्ण मार्गशीर्ष महिना संपूस तर ह्या लवंगा जी आहेत त्या देवघरामध्ये राहू द्या आणि त्यानंतर प्रसाद म्हणून आपण ग्रहण केल्या कुटुंबातील सर्व सदस्यांना तरी देखील चालेल. किंवा मग बघा चहामध्ये देखील आपण मसाला चहाप्रमाणे एक लवंग नक्कीच टाकू शकतो आणि अशा भरपूर महिला आहेत की त्यांना नक्कीच चहामध्ये लवंग टाकून आवडतो, तर मग त्या लवंगा आपण अशा देखील घेऊ शकतो. फक्त स्वयंपाकामध्ये टाकू नका, कारण की बघा शिल्लक राहिलं तर आपलं वेस्ट जातं आणि यामध्ये देवीचा प्रसाद आहे, मग असं नको व्हायला, आपल्याकडून चुकी नको व्हायला, म्हणून आपल्याला तेवढी काळजी घ्यायची आहे.
तर बघा, हा जो लवंगाचा उपाय आहे तर तुम्हाला जर समजा आता उद्याच्या गुरुवारी जर समजा करणं नाही झालं दुसऱ्या, तर तुम्ही तिसऱ्या गुरुवारी देखील करू शकतात, असं काहीच नाही. चौथ्या गुरुवारी करू शकतात. मग चौथ्या गुरुवारी समजा आता लगेच आमुष आली आहे, मग आम्ही आता ह्या लवंगाच काय करतो, तुम्ही दुसऱ्या दिवशी तो प्रसाद म्हणून कुटुंबातील सर्व सदस्यांनी खाल्लं तरी देखील चालेल. मात्र सेवा आपल्याला चुकवायच्या नाहीत. अगदी बघा, दिवसभरामधनं आपण आपल्या सांसारिक जीवनातील किती कामं करतो, अगदी आपला अख्खा दिवस म्हणला तरी कामामध्ये जातो. मग अशा वेळेस आपल्या संसारासाठीच कुठेतरी सुख लाभावं, कुठेतरी आपण जे काही काम करतो त्यामध्ये यश मिळावं, यासाठी आपल्याला वेळात वेळ काढून सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तसेच माता अन्नपूर्णा जयंती आहे, त्यामुळे मग अन्नपूर्णा जयंतीची देखील आपल्याला अगदी तुम्ही पंचामृताने अभिषेक करा, पाण्याने करा, देवीची देखील पूजा करायची आहे. अन्नपूर्णा देवीला आपल्याला अखंड अक्षदा अर्पण करायचे आहेत किंवा मग तुम्ही सप्तधान्य देखील अन्नपूर्णा देवीला अर्पण करू शकतात. अशा प्रकारे दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला ह्या सेवा जी आहेत तर त्या करायच्या आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.